असं रेसिपी छान होते हे लोक फार कमी लोकांना माहिती आहे.
हो.
फार पूर्वी कोकणात कम्युनिटी लिव्हिंग होती, तर तिथे हा रेसिपी व्हायची. कधी माहिती आहे? खिरट सोबणं वगैरे असतात ना, तेव्हा व्हायचं.
हा, पहिलं व्हायचं.
ही रेसिपी खास असायची. सो आता फायनली आता का नाही,
आता नाही, आता महाग झालेत ना. आता खूप महाग भेटतात मासे म्हणून.
हा फोडणी मस्तपैकी झाली आहे आणि आता या माशाच्या.
मासे टाकून घेऊ.
नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणखी एका व्हिडिओमध्ये. मंडळी कसं आहे, मुंबईला येऊन बरेच दिवस झाले आणि आज आहे ना खास सोनाली एक रेसिपी बनवते जी आमच्या इकडे गावाकडे कोकणामध्ये सध्याच्या दिवसांमध्ये बनवले जातात. सध्या गावाला काय चालू असतं तर कोणाकडची लग्न कार्य जी असतात ना त्याच्या अगोदर म्हणजे मे महिन्यापर्यंत आता पुढे लग्न कार्य सुरू राहतील, जी आता जानेवारीत सुरू होते ते. पण त्या अगोदर आहे ना गावाकडे घिरट सोबणं वगैरे होतात, मग अजून काही जेवणं होतात, म्हणजे जेवण होतं म्हणजे माणसं एकत्र येऊन भात पाखडण्यापासून अजून बऱ्याच गोष्टी असतात कोकणातल्या लग्न पद्धतीमध्ये. पण तिथे आहे ना एक खास रेसिपी असते व्हायची पूर्वी, आता फार कमी होते. तिकडे आहे ना शिंगटा म्हणून एक शिंगटा म्हणून आमच्याकडे मासा भेटतो, तसं शिंगटा मासाची बोटी अशी खारातला मासा असतो तर त्याचा एक पीस असतो अशी असा, आणि ती बोटीची रेसिपी बनवली जाते. सो आज आमच्या घरी ती तयार होते, ती कशी होते आणि शिंगट्या माशाची बोटी कशी आहे किंवा कशी तयार करतात हे तुम्हाला दाखवतो. खरं तर आमच्या कोकणातल्या आमच्या संगमेश्वरमध्ये मोस्ट ऑफ the लोक करतात. आमच्या इकडे गावाला शिंगट्याची बोटी म्हणतात, पण खायला भारी लागते, बनवण्याची एक वेगळी पद्धत आहे. दाखवतो, सुकी मच्छीमधला प्रकार आहे. आता इकडे आहे ना सोनाली रेसिपीची तयारी करते. सोनाली आज काय बनवतेस?
माशाची बोटी, शिंगटा मासा.
शिंगटा माशाची बोटी.
हो.
अच्छा, तर ते आता त्याच्यासाठी प्रिपरेशन काय करतेस?
मसाला वाटते.
अच्छा, हा, अच्छा भाजून घेतलंय.
खोबरं किसून घेतलंय, भाजून घेतलंय थोडं आणि कांदा घेतलाय.
अच्छा, बेसिक आपण मसाला जो कांदा गोडा मसाला, अच्छा मिक्सरमध्ये वाटणार आहे.
हो, गोडा मसाला, गोडा गोडा. हो,
गावाला आपण कशामध्ये वाटतो? वायनार.
व्हायना.
हा,
आता इथे मिक्सरला लाव.
चला हा मसाला आता वाटून घेशील ना, त्याच्यात गरम मसाला वगैरे पण टाकतात ना?
हो, वाटून घेतलं. गरम मसाला पावडर टाकायची.
बरोबर,
त्याच्यामध्ये सगळं असतं, काली मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, खसखस, सगळे मसाले, खडे मसाले असतात.
हा बरोबर. हे तू आता मसाला तयार करून घेतेस लसूण वगैरे टाकून.
हो.
तर याच्यामध्ये आता पावडर पण टाकणार ना, ते धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला पावडर.
हो, गरम मसाला पावडर.
बरोबर. नंतर हा गोडा मसाला तयार होईल आणि नंतर मग पण माशाची बोटी देखील दाखवूया.
फोडणी दे.
साफ करावी लागते कसं काय काय तयारी असते, धुवून घ्यायची.
असं धुवून घ्यायचं. हो.
आपण थोडेसेच पीस आणले आहेत, पण म्हटलं का गावाला आठवण येते, स्पेशली साराला आवडते ना, साराला आवडते म्हणून आपण घेऊन आलोय.
होय. होय.
तर आता आपण आहे ना मसाल्याची तयारी करून घेऊया.
मसाला वाटून घेते अगोदर, नंतर मग फोडणीची तयारी करते.
हा, फोडणी देतात. चला सोनाली, तयारी झाली?
हो, झाले.
चला आता काय काय घेतलंय ते सांग जरा मला. इकडे बघा, पहिलं तर माशाच्या ह्या बोट्या आहेत. बोट्या म्हणजे काय तर तुकड्या आहेत. तर आता हा मासा कसा दिसतो ना तुम्हाला कधीतरी दाखवेन. याला काय म्हणतात, शिंगट्याच्या बोट्या.
शिंगटा बोट.
तर आम्हाला आता एवढ्याशा पुरेशा, कारण एवढ्यामध्येच आहे ना जी काय मसाल्यामध्ये चव उतरते ना जबरदस्त. इकडे काय घेतलंस?
एक बटाटा घेतलाय का, हिरवी मिरची घेतले, टमाटर घेतलाय अर्धा, लसूण घेतले ठेचून, कोथिंबीर आणि एक कांदा घेतलाय आणि आपला गोडा मसाला आणि कोकम भिजवून घेतले.
हां हां, बरोबर, हां बरोबर. गोडा मसाला तयार, कोकम भिजून घेतलंय. अरे वा, चला खूप छान. आता काय करतेस?
आधी हे धुवून घेते.
बरं, चला हे स्वच्छ धुवून घ्यायचं ना असं.
हो, धुवून घ्यायचं.
काही लोक याला भाजून पण घेतात चुलीमध्ये.
हा, भाजून पण खातात, मस्त लागते.
हा मस्त लागतंय. असं स्वच्छ धुवून घ्यायचंय. एक दोन वेळा धुतले तरी चालेल, कारण ह्या माशाच्या बोट्या कडक असतात ना, सुकवतात, एकदम कडक होतात.
हो, ते सुकवतात ना आधी.
चला असे स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर त्याला काय लावायचं नसतं ना मॅरिनेशन?
नाही, काय नाही, डायरेक्ट फोडणी द्यायची.
अच्छा, डायरेक्ट फोडणी द्यायची.
आता मी कढईत ठेवले तापायला.
हां
तर तेल घेते, एक पली घेतले.
बरोबर. तेल घेतलंय इकडे कढईमध्ये आपण ही रेसिपी बनवतोय.
हो.
बरोबर, छान. चला तेल तापतंय इकडे. याला काय असं जिरं वगैरे टाकत नाही ना?
नाही नाही, मच्छीला नाही राई जिरे टाक.
राई जिरं घेत ना, बरोबर. चला सुरुवात कशी करतेस?
पहिली लसूण टाकते.
अच्छा, मस्तपैकी लसूण ठेचून घेतली ती टाकली.
हो.
त्यानंतर काय?
हिरवी मिरची थोडी तिखटपणासाठी म्हणून जास्त.
हा मजा मस्त लागते.
हो, आंबट तिखट पाहिजे मच्छी.
आंबट तिखट, आंबट तिखट मच्छीला पाहिजे, एकदम खायला मजा वाटते.
हो, मग मस्त लागते. हो.
चला माझी मिरची तडतडली बघा. फोडणी करपायला द्यायची नाही ना?
नाही.
बरोबर. इकडे मस्त छान असं जेवणाची तयारी होते संध्याकाळच्या. आणि इथे बघा विया मस्ती झाली. विया हे बघा काय ना काहीतरी चालू असतं तिचं. चला
आता कांदा घेते आणि टमाटर
अच्छा बरोबर,
मिक्स करून घेते थोडं.
अच्छा चला फोडणीचा सुगंध एकदम भारी आलाय. सगळेच इन्ग्रेडियंट्स काय काय टाकले ते दाखवले जाते. इव्हन टोमॅटो पण टाकलास ना कांद्याच्या नंतर?
हो, टमाटर पण टाकले.
बरोबर
आता थोडी हळद घेते,
बरोबर. हा हा सुगंध भारी येतोय का?
थोडं मीठ घेते.
बरोबर, थोडंसं मीठ.
म्हणजे मसाल्यात पण मीठ आहे.
अच्छा, मसाल्यात मीठ टाकले. सोनालीची सवय कशी आहे, मसाल्यात मीठ टाकायची.
मग मसाला खराब नाही होत मीठ टाकल्यावर.
खराब होत ना?
हो.
हा अच्छा, असं गणित आहे तर.
हो.
आता तिखट घेते.
अच्छा.
लक्ष्मी बेडगी मिरची पावडर आहे.
अच्छा, बेडगी मिरचीचं तिखट घेतलं 2 चमचे.
2 चमचा घेतले. गरम मसाला,
आणि गरम मसाला घेतला. अच्छा. आणि हा
गोडा मसाला.
गोडा मसाला. अरे वा. आता फोडणी मस्तपैकी झाली आहे आणि आता या माशाच्या बोट्या, शिंगट्याच्या बोट्या म्हणतो आम्ही याला, त्या गेल्यात.
मासे टाकून घेऊ. बोटे. होय.
हा हा. याला सुकं नाही ना बनवत, थोडं पाणी टाकतात ना.
नाही, सुकं नाही, रस्सा ठेवायचा, मस्त लागतो रस्सा.
हा, रस्सा ठेवायचा. मग भाकरी बुडवून मस्त लागते ना, भाकरी बुडवून एक नंबर लागते याच्यामध्ये.
हो. भाकरी बरोबर काय मस्त.
हा चला, बरोबर,
आता पाणी वाटते. 1 ग्लास पाणी घेतलंय कारण आपल्याला रस्सा पाहिजे म्हणून.
रस्सा पाहिजे म्हणून. हा बघा मस्तपैकी असं मसाला तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे ग्रेव्ही तेवढं तुम्ही ठेवा.
थोडं पाणी घेते कारण बटाटा शिजलाय ना, बटाटा शिजायला टाइम लागेल म्हणून 1.5 ग्लास पाणी घेतले.
अच्छा, बटाटा शिजायला वेळ लागेल म्हणून 1.5 ग्लास पाणी घेतलंय बघा.
1.5 ग्लास पाणी घेतले.
हा हा हा.
आणि आता आपण कोकम टाकूया.
कोकम टाकूया.
थोडं आंबट झालं की मस्त लागेल.
बरोबर,
4 कोकम टाकले आणि कोकमाचं पाणी पण टाकलं.
4 कोकम टाक आणि मिरच्या पण, म्हणजे आंबट तिखट अशी रेसिपी आणि माशाची चव एकदम रेसिपीमध्ये उतरणार.
हो हो.
आता काय फायनली कोथिंबीर.
कोथिंबीर नंतर टाकते थोडी.
बरं, हा हा, रेडी, एक नंबर. ही खरं तर रेसिपी फार कोकणातले जे आता सगळेच मुंबईला आलेत ना, मुंबईला आल्याच्या नंतर बऱ्याच लोकांना आपल्या खाद्यसंस्कृतीची देखील विसर पडतो.
हो
तर बऱ्याच लोकांना ही रेसिपी माहिती नाही आहे आणि खूप कमी लोकांना ही अशी रेसिपी तयार करतात किंवा अशा शिंगटा माशाच्या बोट्या खायला असं रेसिपी छान होते हे लोक फार कमी लोकांना माहिती आहे.
हो.
फार पूर्वी कोकणात कम्युनिटी लिव्हिंग होती तर तिथे हा रेसिपी व्हायची. कधी माहिती आहे? खिरट सोबणं वगैरे असतात ना, तेव्हा व्हायचं.
हा, पहिलं व्हायचं.
ही रेसिपी खास असायची. सो आता फायनली, आता का नाही,
आता नाही, आता महाग झालेत ना. आता खूप महाग भेटतात मासे म्हणून.
हा 1600, 1700, 1800, 2000, 2000 जोडी.
हो. जास्त 2-2.5 हजार पर्यंत.
आपण कधी जर जाऊ संगमेश्वरच्या बाजारातून घेऊन येऊ, गावी मस्त चुलीवर एकदा परत बनवून दाखवूया.
हो, जोड.
आहा, सुगंध म्हणतात ना, फोडणीमध्ये सगळंच काही मिक्स झालंय आणि सुगंध भारी यायला लागलाय. थोडा वेळ, किती वेळ थांबावं लागेल?
10-15 मिनिटं थांबायचं.
15 मिनिटं. बरं, आज एक बदल दिसतोय.
काय?
गावी असताना तू साडीमध्ये असायची, आज मॅक्सीमध्ये आहेस इकडे. असं मुंबईचा फरक, मुंबईचा वारा.
होय.
<laughs> गावाला गावच्या प्रमाणे राहावं लागतं. बरोबर. चला, एवढे सगळं साहित्य गेलंय. आता ही फायनली कशी तयार होते हे आपण तुम्हाला रात्री जेवताना सांगूया.
हो हो.
हा झालं ना आता? काय ना, आता किती मिनिटं शिजवायची असते?
10 मिनिटं ठेवूया.
10 मिनिटं खूप आहेत ना मध्यम आचेवरती.
हो.
बरोबर. चला, गॅसची आचेवरती आपण थोडंसं बघा बटन क्रॉस केलंय मध्यम आचेवरती. आणि महिलांची बचत बघा, सगळा मसाला कुठे वाया नाही हा, टाकून नाही द्यायचं, बचत करायची.
पाणी टाकून
सो ही घरात बचत केलेली असते. चला, आता मस्तपैकी रेसिपी तयार होते, थोडा वेळ वाट बघूया. हा हा, तेलाचा तवंग बघा कसा आहे. मंडळी, मस्तपैकी बघा आपल्या शिंगटा मासा आहे ना, त्याच्या ही बघा ही बोटी किंवा जे काही रेसिपी तयार झाली ना, ती बघा कशी दिसते. आता आपण फायनली रात्रीचं जेवण जेवतोय. याची चव कशी झाली मी तुम्हाला सांगतो, कारण मला खरंच उत्सुकता लागली आहे. असा घ्यायचा तुकडा आणि असं बघा, असा डीप करायचा. या रेसिपीमध्ये ना मीठ थोडं टाकताना सांभाळून, तर ऑलरेडी माशाच्या बोटीमध्ये ना भरभरून मीठ लावलेलं असतं, कारण मासे जेव्हा हे मासे सुकवले जातात. सो अप्रतिम झाले. असं भाकरी आणि थोडंसं माशाच्या या बघा असं ग्रेव्ही आहे ना, त्या ग्रेव्हीसोबत गावाला दोन दोन तीन तीन भाकऱ्या खातो. अप्रतिम. सगळ्यांनाच खायला जमणार नाही, कारण सुक्या मच्छीचा जो काही सुगंध असतो, आता मी म्हणतोय, बऱ्याच जणांना आवडत नाही. पण जे कोणी असे गावाला कोकणातले माणसं आहेत ना, त्यांना या माशाबद्दल किंवा या सुक्या मच्छीबद्दल आहे ना भारी. जशी ताज्या मच्छीच्या रेसिपी होतात तसं सुक्या मच्छीच्याही रेसिपी भन्नाट होतात. तर मंडळी, जशी ताजे ताजे मासे आपण आणून मस्तपैकी छान अशी रेसिपी बनवतो, तशी सुक्या मच्छीची देखील रेसिपी भन्नाट होतात. त्यातलीच ही आमच्या गावाकडची पारंपरिक आणि जुनी रेसिपी, शिंगट्याच्या माशाची बोटी आणि त्याची रेसिपी भन्नाट झाली. जबरदस्त. तर मंडळी, रेसिपी किती टेस्टी होती हे कशानं ओळखलं जातं सांगतो. हे बघा, असं मस्तपैकी ताट आहे ना, चाटून पुसून खाल्लं की रेसिपी 100% मस्त की भन्नाट झाली आहे एवढं समजायचं.